सो आम्ही पोचलो आता थिविम स्टेशनला आणि सगळे उतरले. हो, आमची बस रेडी आहे इथून आणि मग आजपासून चार दिवस गोव्याचे ब्लॉग्स तुम्हाला येतील. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर.
दादा आवाज देते जाऊ का?
गेले पंकज भाऊंच्या व्लॉगमध्ये, माझ्या कालच्या व्लॉगमध्ये आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये, अशा सलग तीन व्लॉगमध्ये तुम्हाला भक्ती एकाच नाईटीवर आहे. कपडे बदल, कपडे बदल.
अरे मूर्ख, किती वेळ चार वाजता उठल्या बघ तुझ्या चक्कर मध्ये.
हां, सो आम्ही चाललो आहोत गोव्याला. पप्पा रेडी?
मम्मी नको ना, कशाला?
आणि इकडे दादा वाट बघतोय. दादा आम्हाला सोडायला आलाय.
दादा एकटाच झाला, वाट बघते बाहेर.
किती वाजता पण किती वाजता पण उठू दे, मम्मीचं एकच काम असतं, साफसफाई, साफसफाई अँड साफसफाई.
ऐ, पिशवी ने.
सो चलो. हा Mummy bye bye.
पाया पड रे, पाया पड. पंकज नालायक.
सो चलो, काका पण निघाले इकडून, दादा आहे. चला जाऊया आपण, भेटूया गावात. पोचलो स्टेशनला आता आणि सगळे थांबलो इथे. बाकी आता वाट बघतोय फक्त ट्रेनची. अय उलटा फिरते म्हणजे चालणार नाही. <laughs> चलो आता ट्रेन आली की ट्रेनने जाणार आहोत. आम्ही टोटल तेवीस जण आहोत, होतो अठ्ठावीस, पण पाच जण कॅन्सल झाली. चलो आता. काका काय बोलता तुम्ही?
बोल. काही नाही, आता गोव्याला चाललो आम्ही.
बाकी कसं काय प्लॅनिंग तिकडे?
आता तिथे गेल्यावर आता ट्रेन मध्ये बसू आणि मग तिथे कसं काय तिथून प्लॅनिंगची सुरुवात करू.
तिथून प्लॅनिंगची सुरुवात करू आपण असा.
बसल्यावर जरा रिलॅक्स मध्ये करू ना सुरुवात.
हा, लास्ट विषय कोणी उचलली याच्या आधीची?
उचललेले नाही तो खर्च करायचा.
आता एक नंबर काम मग
लास्ट विषय आता कोणी उचलले काय मला नाही माहित. आपले ते अध्यक्ष आहे, त्यांना विचारा, त्यांना विचारा, बालदादाला विचारा.
तुम्हीच ना, टेन्शनच नाही मग. काका आता आपण काकांना विचारू. काका आपली लाचची पिशी कोणी उचलले?
मी नाही त्याला
कोणी? तुम्ही? एक नंबर काम मग. <laughs>
पहिली कोणी उचलले
ते पैसे खपला असतील आता, ही गरम गरम असेल ना पिशी.
कसं का?
<laughs>
चला सगळ्यांचा खर्च करता बोटीन तुम्ही चरा मागे मी येत आहो. नाही खरंच बोटींचा तिकीट माझ्यातर्फे
चला बोटिंग कुठं आपण तिथं?
है ना.
चालेल चला जाऊया आता, जाऊया आता ट्रेन आल्यावर बोलू आता आपण. बघला खपला. <laughs> सो आम्ही सगळे जेवायला बसलो. निशूचा उपवास आहे म्हणून निशू जेवत नाही. बाकी आम्ही सीनरी बघत बघत मस्त जेवतोय. तो बाल्कनीत बसून जेवते. सो आम्ही पोचलो आता थिविम स्टेशनला आणि सगळे उतरले. हो, आमची बस रेडी आहे इथून. येडा साला. सो आम्ही सो आम्ही सकाळी हा पॉइंट आहे बाई. चलो आता आम्ही चाललो रूमवर पोचतो आणि मग आजपासून चार दिवस गोव्याचे ब्लॉग्स तुम्हाला येतील. हा अण्णा, कसा प्रवास?
एकदम ठीकठाक. कशी काय?
सो आम्ही पोचलो आता रूमवर. तिकडून पूल आहे आणि हा आहे आमचा रूम. बघा, मी तुम्हाला रूम टूर दाखवतो. तिकडे किचन आहे, हा डायनिंग टेबल, वॉशरूम आणि हा आहे बेडरूम आणि हा आहे मी. सो चलो आता फ्रेश वगैरे होतो आणि जातो खाली. अं, चहा नाश्ता करून आणि उद्या साईट सीइंगसाठी जायचं आहे. सो आम्ही आता फ्रेश वगैरे झालो आणि वरती आलो. दोन टेबल तुम्हाला दाखवू नाही शकत. एक आपला आमचा फक्त सोबत गोट्या का हेमंत भाऊ आहे, अजय, मी, हाच टेबल तुम्हाला दाखवू शकतो. बाकी दोन टेबल दाखवू नाही शकत. आणि आपल्यासोबत कुक आलेले आहेत, त्यांच्याकडून मस्तपैकी चिकन आणि भुर्जी आली आहे. थोड्या वेळानं आम्ही जेवू आणि मग उद्यापासून आमचं साईट सीन वगैरे असेल. ते दोन टेबल नाही दाखवू शकत ना. <laughs> इथे पप्पा आहेत बघा. पप्पा <laughs> नाही. सो आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवल्यावर आम्ही निघालो वॉक करायला. वॉक करत करत असंच फिरतोय आता गोव्यामध्ये, कारण उद्या आमचं साईट सीन आहे आणि आम्हाला काही झोप येत नाही आहे लवकर. सो उद्या पण लवकर उठायचं आहे. सात वाजता आम्ही कदाचित निघू. मंगेशी मंदिर आहे, ओल्ड ओल्ड गोवा चर्च आहे आणि अजून एक दोन स्पॉट असतील उद्यासाठी. सो तोपर्यंत आता फिरतोय असंच, फिरता फिरता आईस्क्रीम खात आम्ही चौघच फिरतोय. बाकी सगळे जे मोठी माणसं आहेत आमच्यामधली, वरिष्ठ मंडळी, वरिष्ठ मंडळी सगळी जेवली आणि झोपली. हं? <laughs> गोवा आहे, एन्जॉय करतायत. सो चला आता थोडंफार आम्ही पण फिरतो इकडे तिकडे आणि उद्या मग साईट सीनसाठी पण जायचं आहे आम्हाला.